प्रसिद्ध असा क्रीडा क्षेत्रातील अर्जुन पुरस्कार दोन हजार बावीस प्राप्त जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता आर प्रज्ञानंद व अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त बुद्धिबळ स्पर्धेच्या ग्रँडमास्टर आर वैशाली यांनी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी शाल प्रसाद देऊन सत्कार केला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, राजेंद्र पवार आदी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.